अ, नमस्कार, व्हेरी गुड मॉर्निंग. आज Jadhavar Group Of Institutes आठवा आदर्श शिक्षक पुरस्कार हा देण्यात येत आहे आणि यामध्ये सुधाकररावजी जाधवर आणि त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांचा हा एक मोठा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. याद्वारे आज शिक्षण क्षेत्रात काम करणारे शिक्षक, प्राचार्य, कुलगुरू यांचं सत्कार सोहळा करून हे जे काही शिक्षणाचं काम चालू आहे त्याचं एक रेकग्निशन आणि त्याचा समारोह करून त्यांचे विचार लोकांपर्यंत पोचवणे हा एक स्तुत्य उपक्रम आज Jadhavar institute group of इन्स्टिट्यूट्सतर्फे आहे. तर याबद्दल I greatly appreciate it आणि हा जो काही चांगला उपक्रम आहे त्याबद्दल Jadhavar Group Of Institutes सुधाकररावजी जाधवर, शार्दूल जाधवर यांना माझ्या शुभेच्छा आणि हे काम असंच चालत राहावं. आमच्यातर्फे Jadhavar Group Of Institutes यांना ऑल the very best. हे चांगलं काम अशाच पद्धतीने लोकांपर्यंत पोचून आणि स्केल अप करून चांगल्या पद्धतीने इम्पॅक्ट हो. Thank you so much.